नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सोनवणे आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहताय आपले वांगे पीक आहे, मागे पाहू शकता. आपल्या भर उन्हाचा प्लॉट सुद्धा पाहिलं तुम्ही एकदम हिरवागार असेल, कारण ह्याला एकदम काटेकोर पण नियोजन चालू आहे आपलं. यापूर्वी पण आपण व्हिडिओ पोस्ट केलेत आणि इथून पुढे पण करत राहणार आहेत. वांगे पीक आता खरबूज पीक संपलं आपलं, आता आपण तरकारी वळूया थोडंसं. तुम्ही पाहू शकता इकडं सहा बेड वांगे आहे आणि चार बेड भेंडी आहे साईडला, तुम्ही पाहू शकता. टोटल नऊ बेड आहेत, बरोबर आहे. तर मग वांगे पिकाला तसं आपली रेग्युलर तोडणी चालू आहे. आज साधारणपणे सकाळ धरणं सहा ते सात कॅरेट तोडलेत आणि आज दुपारून परत चार कॅरेटची ऑर्डर आली आपल्याला अजून. तर आपलं चार कॅरेट म्हणजे दिवसाला जरी म्हणलं तरी नाही म्हणलं तरी आपल्याला सहा बेडला दिवसाला दोन ते तीन कॅरेट माल निघतो आपल्याला. आठवड्यात आपल्याला वीस ते पंचवीस कॅरेट माल वांग पीक देते आपल्याला. तर आपण नियोजन तसं त्याचं काटेकोर पण चालू आहे आपलं. तर सध्या मग वांग्या पिकामध्ये आपलं जास्त फुलधारणा होण्यासाठी झाडाचा वाढ विकास चांगला आहेच, अजून वाढ विकास चांगला, कारण जितकं शेंडा चालेल फुल शेंड्याला जास्त फळ लागतं चांगलं आणि शेंड्याचं फळाची एकदम क्वालिटी फळ राहतं आपल्याला. तर पाहू शकता वांगे पिकात भरपूर फुल दिसेल तुम्हाला, फुटवा दिसेल चांगला. त्याचबरोबर आपल्याला मला तोडणी पण चालू आहे आपल्याला. मग आपल्या काय करतो आपण पाणी सोडलं सध्या, कारण सकाळ लाईट नव्हती, आता लाईट आली तर मग उन्हाच का सोडते, पण आता लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं ऊन झालंय, उन्हात सोडतोय पाणी. वांग्या पिकाला एवढा काय जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण आपण सोडतोय पाणी सध्या. तर आता जास्त सुकून परत आणि परत संध्याकाळी एकदा सोडायचं थोडंसं अजून, असं दोन वेळेस पाणी सोडतोय. तर आपल्या वांग्या पिकाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, फुलकळी चांगली लागण्यासाठी आपण त्याला वॉटर सोल्युबल खत सोडतोय. जास्त वापर मी त्याचा करत नाही, पण कसं पर्याय नसल्यामुळे आपल्याला वापरावं लागतं कधी कधी. तर हे मिलान्स मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड वनचं आहे, त्यामध्ये iron manganese zinc copper boron हे येतं आणि सोबत बारा एकसष्ट दोन्ही एकत्र मिक्स करून ड्रीपमधून सोडले. आता हे दोन्ही काय करेन आपल्या पिकामधलं पिकामधलं जे पिवळेपणा येतो ते येऊन देणार नाही, फुलगळ होऊन देणार नाही आपल्याला, झाडाचा वाढ विकास चांगला करेन. बारा एकसष्ट तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे, फुटवा काढणे, कळी फुल मादी कळी काढणे, झाडाचा वाढ विकास करणे, असं सर्व काही कामं करतं. तसं त्यासोबत आपले मायक्रोन्युट्रिएंट दिलं पाहिजे. आता ज्या पिकाला तुम्हाला कंटिन्यू तोडे घ्यायच्यात त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटमध्ये ग्रेड वन ग्रेड दोन हे कंटिन्यू दिलं पाहिजे आपल्याला. जे पिकाला तुम्हाला एक वेळेसच फळ काढायचं, म्हणजे समजा खरबूज असेल तुमचं, कलिंगड असेल, असे जी ठोक पीक आहे त्याला एक वेळेस मायक्रोन दिलं तर ठीक होतं. पण हे पीक कसं आहे आपल्याला पाच सहा महिने चालतं पूर्णपणे आपल्याला. आता माझा पहिला प्लॉट मी सतरा महिने चाललो होता वांगे पिकाचा. आता हा प्लॉट लावून तसे चार महिने झालेत, चार महिन्यात ह्याचपर्यंत हा प्लॉटची एवढी अवस्था कमरेच्या हाईटला पिकं गेलं आपलं. आठवडा वीस ते पंचवीस कॅरेट माल निघतो आपल्याला, तीनशे झाडाचं मोजून जास्त नाही, तीनशे आपण तेवढं ॲव्हरेज काढतो म्हणजे काढतो. म्हणजे मायक्रोन त्याला आहे ना आठ दिवसातून किंवा दहा आठ ते दहा दहा ते पंधरा सॉरी आठ दहा दिवस दहा ते पंधरा एक वेळेस दिलं पाहिजे. ग्रेड वन ग्रेड दोन, ग्रेड वन आपण ग्रेड टू जे आहे ते फवारणीत वापरायचं आणि ग्रेड वन ड्रिप्स वापरायचे. हे स्पेशल दिले नाही मिलान ड्रिप मिक्स आहे. हे वॉटर सोल्युबल कोणत्या खताबरोबर तुम्ही देऊ शकता, काहीच अडचण नाही आपल्याला. हे कॉम्बिनेशन आणि दुसरं कॉम्बिनेशन आहे बारा एक्सट आणि मॅग्नेशियम सल्फेट, असं दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं. एक वेळेस बारा एकसष्ट आणि मिलान्स वापरायचं, एक वेळेस बारा एकसष्ट आणि मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं. हे तुम्ही जर मिक्समध्ये जर कंटिन्यू जर वापरलं आपल्याला तर पिकामध्ये आपलं फुटवा चांगला होईल, वाढ विकास चांगला होईल, आपल्याला एकदम जबरदस्त उत्पादन मिळेल तुम्हाला. आणि स्प्रेइंगचं नियोजन ते पण मी व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करणार आहे. मग सध्या आपण पिकाला काय केलं, बारा एकसष्ट आपल्याला एक किलो आणि मिलांज एक किलो असं दोन्ही एकत्र मिक्स करून सोडले आपल्याला. हे आता एक किलोवर जास्त होते पण सोडून दिलं आपण त्याला, कारण सारखं वारंवार सोडायला कधी कधी पॉसिबल होत नाही आपल्याला, म्हणून सोडून दिले आपल्याला. बाकी जर शेतकरी मित्रांना काही समस्या असल्या हे वांगे पिकाविषयी म्हणा, दुसऱ्या कोणत्या पिकाविषयी, नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.